Saam टीव्हीच्या बातमीनंतर धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी आता दिलगिरी व्यक्त केली आहे. मंदिर संस्थानाचा अध्यक्ष म्हणून कलाकारांच्या आग्रहामुळे प्रोत्साहन देण्यासाठी व्यासपीठावर गेलो होतो. ठेका धरण्याची कलाकारांनी विनंती केली. माझ्या कृतीमुळे भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो असं पत्रक जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेलं आहे. मंदिर संस्थानाचा अध्यक्ष म्हणून कलाकारांच्या आग्रहामुळे प्रोत्साहन दिलं. आई तुळजाभवानीच्या स्तवनावर ठेका धरण्याची कलाकारांनी मला विनंती केली. जिल्हाधिकारी असलो तरी मी एक भाविक म्हणून कलाकारांना प्रोत्साहन दिलं. माझ्या कृतीमुळे कुणाच्या भावना दुखावल्यास दिलगिरी व्यक्त करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपत्ती व्यवस्थापनातही काम सुरू असून अनेक रेस्क्यू केले, पंचनामे सुरू आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.